काय
शॉप नंबर 49च्या समोर आहे.
शॉप नंबर 49च्या समोर आहे गोल्डमॅनचं सगळं सगळं. कितीला गॉगल? 100 रुपये. किती व्हरायटी ते बघा.
कोई भी शर्ट लो 400, 450, 300, 350।
300 350 रुपये में आपको एक शर्ट मिलेगा. मित्रांनो, आज आपण फॅशन स्ट्रीटला आलेलो आहे. फॅशनचे ड्रेस इथं स्वस्तामध्ये मिळतात. 50 रुपयापासून शर्ट मिळत चालू मिळते इथं. तर मी आपण पाहूया आतमध्ये जाऊन की किती स्वस्त आहे बघू.
मित्रांनो, आज आपण फॅशन स्ट्रीट MG रोडला आलेलो आहे. येथे fashionable dress material, fashionable dress, boot, पट्टे, फोटो, गॉगल्स हे तुम्हाला सगळे इथे एकाच ठिकाणी मिळतील. हे तुम्हाला MG road कॅम्पामध्ये MG रोडला येथे तुम्हाला 100-150 रुपयापासून टी शर्ट इथे चालू होतात आणि तुम्हाला इथे चपला, बूट, गॉगल्स हे सगळे एकाच ठिकाणी मिळतात. तर चला पुढे आपण प्रत्यक्ष त्यांना विचारू प्राइस किती आहे, काय आहे, सगळे माहिती घेऊ. तर चला पुढे आता बघू आपण. मित्रांनो, इथे घड्याळ पण तुम्हाला 200 रुपयापासून 150 रुपयापासून रेडीमेड घड्याळ मिळतात. आणि तुम्ही इथे फॅशनेबल fashion street नावच आहे त्या fashion street आहे. fashion street हे MG रोडला आहे. 7 दिवस चालू असते. फक्त इथे तुम्ही बार्गिंग करून वस्तू घ्यायची असते. म्हणजे 500ला सांगितले ते 300 रुपयाला पण ही वस्तू तुम्हाला इथे मिळते. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या आता व्हिडिओच्या I बटनवरती होलसेल मार्केट Pune पुण्याविषयी प्लेलिस्ट दिलेली आहे, ती पण बघू शकता. आणि एंडिंगला आपण दोन व्हिडिओ ते दिलेले बेस्ट व्हिडिओ, ते पण बघू शकता.
ते किचन पण बघा. किचन किती पर्यंत नाही?
किचन आपके पास आएंगे 100 से लेके 200 तक है किचन।
ओके. 200 रुपयाला टी शर्ट. किती 200 रुपयाला कोणताही का? 200 रुपये. आणि ऊपर का? ओके. मित्रांनो, आपण आज फॅशन मार्केटमध्ये आहे. बघू शकता तुम्ही किती दुकान आहे. 500च्या वर, 500 हजाराच्या वरती दुकान आहे. आणि आपल्याला कपडे इथे फॅशनचे कपडे कमी किमतीत मिळतात. 200 रुपयापासून ते 1000 रुपयापर्यंत ड्रेस मिळतात. आपण ते कमी याच्यात पण घेऊ शकतो. हां, ओके
सिर्फ 550 रुपये में कोई भी जीन्स लेना अपने लिए।
ओके
माफिया कलेक्शन विजिट करना। ओके, Mafia collection.
मापेट क्रिएशन. हाँ, आपका नाम दिखाओ, दिखाता है.
वहाँ देखो अरबाज शेख
ठीक है, ओके सर.
शर्ट का, तो इधर भी विजिट करना, सिर्फ 300 में कोई भी शर्ट लेना। ओके, आ जाना।
ओके सर,
और ये ओनर तो इधर है।
ठीक है, चलेगा. Okay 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 sir.
मित्रांनो, आपल्या Pune शहरामधील विविध धार्मिक मंदिरे, बाजारपेठा, प्रसिद्ध बाजारपेठा आणि प्रसिद्ध हिस्टॉरिकल प्लेस ह्याच्या पूर्ण आपल्याला चार तुम्हाला प्लेलिस्ट दिलेले आहे. तुम्ही चारही प्लेलिस्ट चेक करू शकता. आणि व्हिडिओच्या शेवटी हे दोन व्हिडिओ आपल्याला भेटतील, ते पण बेस्ट व्ह्यूचे व्हिडिओ आहे, ते पण आपण तुम्ही पाहू शकता.
कितीला आहे पे चप्पल?
अलग अलग प्राइस के मॉडल के हिसाब से 200 से स्टार्टिंग।
200, 200 रुपये, 150 रुपये, 200 रुपये असून लहान मुलांचे आपल्याला चपल्या मिळतील. तू
कितना लगा रहे हो?
बेल्ट. हा यूट्यूब चॅनल आहे. नाही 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 नाही, खाली व्हिडिओ.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बघा, बेल्टचे पण जवळजवळ 50च्या वर दुकान आहे. पूर्ण फॅशन स्ट्रीटमध्ये 1000च्या प्लस दुकान आहे. इथे कपडे, बेल्ट, जीन्स, ते इथे लेडीजची खास जीन्सचे दुकान आहे. हे बघा, तुम्ही सुद्धा बघू शकता, इथे भरपूर फिरण्यासारखे, फिरायला गेलं तर.
ठीक है जरा टीओटी पावर.
देखो 300 350 के शर्ट आएंगे सब.
हे शर्ट कितीला आहे? हाँ,
हाँ, 300, 350, 400, जितने का मांगते हो उतने के शर्ट आएंगे सब, अच्छे क्वालिटी के शर्ट आएंगे.
ओके ओके. कितनी वैरायटीज है?
हाँ, सब वैरायटी मिलेंगे तुमको. Paper, khadi, cotton, double pocket, single pocket, checks, जैसा मांगता वैसा.
Okay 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 sir.
149 shop number है अपना.
ओ देखो
वो कट कट होके जाता रहे.
149 शॉप नंबर है अपना. आओ, सब वैरायटी मिल जाएंगी तुमको.
देखो देखो, इथे बघा फॅशनचे शूज. देखो शूज. शूज कितीला आहे?
आइए ना, आइए आइए.
हा शूज कितीला आहे?
ये सब 400 का है
400, कम करके देंगे.
फाइनल।
ठीक है. Shoes. Okay okay sir, okay, thank you.
शूज कितीला आहे शूज तो? वो मॅटवाला?
कौन सा वाला?
हाँ ब्लॅक. हाँ हाँ,
ये 250 रुपये से स्टार्ट है.
250 रुपये के स्टार्ट. Okay okay. ढाई कितना वैरायटीज है?
वैरायटी तो बहुत है, 150 वैरायटी है अपने पास.
Okay thank you.
400 रुपये लगे.
ठीक आहे ठीक. हे बघा 200 रुपये 250 रुपयापासून बुटे चालू आहे आणि हजाराच्या वरती व्हरायटीज आहे fashion street. बॅग, हे बॅग कितीपासून सुरुवात होती बॅग? हाँ अलग अलग, कम से कम 750.
बोलो अपना चैनल क्या नाम है?
ये वाइट वाला टी शर्ट कितने का है?
व्हाइट वाला टी शर्ट सर आपको ऐसा बार्गेनिंग प्राइस में तो 350 बताते हैं अपन सर, और डिस्काउंट हो जाता है यहाँ पे।
हाँ
और बहुत वैरायटी है व्हाइट के अपने पास, कॉलर में, राउंड नेक में सब है।
ओके
मैक्सिमम 200 से लेके 300, 350, 400 तक एकदम अच्छी क्वालिटी आपको मिल जाएगी। सबसे सस्ता मार्केट है अपने। और इस शॉप पे विजिट करो आप, यूएस कलेक्शन पे बहुत वैरायटी है।
ठीक है ओके. आपका नाम
होते तो आपको 3-4 चीज बता देते फास्ट फास्ट सब अच्छे।
है?
शॉप नंबर 49 समोर है
शॉप नंबर 49च्या समोर आहे बघा, गोल्डमॅनचं सगळं सगळं साहित्य येतं.
RJ collection, RJ collection.
हां, ते इथं अंगठ्या, बाळी.
नाव घ्या, नाव नाव घ्या दुकानात, RJ collection.
Okay, नेवल अंगठ्या. अजून 2 दिवसांनी.
वरचं वरचं
<laughs> नाही नाही, ठीक आहे. हां ओके ओके.
RJ collection घ्या की पूर्ण.
अरे घेतलं घेतलं, अहो घेतलं दादा.
नाही घेतलं, नाही घेतलं. RJ collection कुठे घेतलं? हा
आता आलं का?
मित्रांनो, इथं फॅशनेबल बँड पण मिळतात. बँड नाही तर मुलांचे चैनी, हे सगळ्या प्रकारचे तुम्हाला एका ठिकाणी सगळे फॅशन स्ट्रीटमध्ये मिळतात.
बघा बँड.
हे पाहू शकता तुम्ही टी शर्ट.
हे बघा 200 रुपयापासून तुम्हाला.
है कुछ वीडियो वीडियो लेंगे आप, कुछ लेंगे पूछेंगे बताओ कुछ।
हां कितने का है? फिक्स रेट 200 रुपयापासून गाड्या.
कितीपासून स्टार्टिंग आहे काका?
100 पासून स्टार्टिंग.
100पासून. ओके. बॅग, कॅप 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
वहाँ से तो अभी बोला भाई 10 मिनट है दुकान खोला नहीं देखा।
लेडीजचे झुमके,
ये ना भाई सबसे बड़ा कब दिखता क्या?
बहुत बड़ा है। हमारा नशा है भाई वो पट्टे का.
मोबाईल कवर बरं आहे. हे चप्पलचे स्टॉक, लेडीज fashion street. किती व्हरायटीज आहे, भरपूर व्हरायटीज आहे. किती प्रकारची व्हरायटीज इथे?
सगळे लाईट वेट आहे, फॅन्सी आहे, पार्टी वेअर आहे, पावसाचा स्टॉक आहे.
ओके ओके.
बोलो दीदी, टॉप टी शर्ट देखना है? One piece gown, top, T shirt.
Ladies.
उधर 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 ये साइड देखो।
हो. कितने से चालू है Pune?
मतलब
किधर कम से कम कितना स्टार्ट कितने से सर?
स्टार्टिंग जो है 250 से स्टार्ट,
250 से चालू होते हैं.
200 में टी शर्ट आता।
Okay okay. तर मित्रांनो, आपण फॅशन स्ट्रीट पूर्ण फिरलो. तुम्हाला कसं वाटलं आहे? एकदा फॅशन स्ट्रीटला भेट द्या. फॅशन स्ट्रीट हे कॅम्पमध्ये MG रोडला, MG रोडला आहे. ते एकदा तुम्ही हे फॅशन स्ट्रीटला भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.